हे बघा संदीपचं काय चालू आहे. वा वा वा, मस्त डेपू घ्यायचं काम चालू आहे. डेपूच म्हणता ना याला?
हा, डेपो.
हा, बस स्टँडचा डेपू.
बस स्टँडचा डेपो.
म्हणजे सगळे आम्हीच व्हायलेले, विनायक दादा, संदीप दादा तुमचे आणि त्यांची मम्मी.
त्या कोपऱ्यातून या कोपऱ्यात,
तिकडच्या कोपऱ्यातून तर ह्या कोपऱ्यात. आणि यांनी पण आम्हाला मध्ये हात दिला, भरपूर सपोर्ट केलेला आहे आम्हाला त्यांनी.
आता आहे ना हौदाचं काम चालू करायचं. आणि हौदाचं कामाचं मटेरियल आपण कालवू राहिलोय.
हा, हौदाचं काम चालू करायचं आहे आपल्याला. आणि आज परत इटा आल्या बघा, मस्त असे इटा आलेले.
हे वड आधी.
तर ह्या 2000 इटा आहे, माहितीये का तुम्हाला? 2000.
हे वड तिकडं.
आता विनायक दादाच्या हातात गेलेले फावड. तर
अय विनू, एवढं आधी फक्त एवढं, मग आळ मार डायरेक्ट जागे.
हा,
हा,
विनायक दादा आता सुरुवात, संदीप दादा थक गए यहाँ पे. म्हणजे सुरुवात चालू आहे ना त्यांची आता रोज रोज.
हो परी कडी वाडा फक्त.
ते काय म्हणजे काय, लय दिवसानंतर काम केले.
हा, लय दिवसानंतरून नाही, लय वर्षानंतरून हे काम केलं असं संदीपचं म्हणणं आहे.
पण लय घाम निघत ना रे, व्यायाम करायची गरज नाही या कामात.
जेवण बिवण मस्त करून आलोय आम्ही, नाही टेन्शन. डब्बा पण घेऊन आलो छानपैकी, ऋतून डबा भरून दिला. मी तिला सांगितलं मी तर नाही बनवणार आहे, तूच बनवणार आहे. रात्री मी बनवलं होतं जेवण, तिलाच बनवायला लावलं मी सगळं.
विनू भाऊ काळे मारून देतील, पाणी सोडू आपण.
पाणी सोडणार आहे आता त्याच्यामध्ये. बघा माल कालवतोय आपला,
माल नाही पार गाळ झालाय आपल्या आयुष्य,
गा झाला
आयुष्याचा गाळ झाला, आयुष्याचा गाळ झाला डायरेक्ट.
पळ. आता तर सुरुवात झाली येड्या.
पहिला दिवस आहे आज.
मग आजचा पहिला दिवस या.
आज नाका बिन बाकी आहे भरायचा आपलं.
मी तुला त्यांनी काय करतो काम करायला घेतलं माहिती त्यांनी, त्याला ढेर कमी करायची, थोडस साईडचं फॅट कमी करायचं. त्याला म्हटलं उडी मार ढेरीवर, उडी मार ढेरीवर,
हा
लय पटकन कमी होते याच्यात.
मग त्याच्यामुळे मी त्याला सांगितलं तू हेच काम करायचं आता.
ढेरीवर उडी मार ढेरीवर.
दुखते पोट ना संध्याकाळी आता लय दुखणार.
सिक्स पॅक मारतोय तू, सिक्स पॅक.
त्याने आता हे काम, हे जर काम केलं ना असं संदीप लुकडा होईन आपला विनू दादा सारखा.
उद्या सुट्टी होईल डायरेक्ट.
माझ्यासारखं व्हायला ना त्याला 50 वर्ष काम करावं लागेल.
आता विनूची पण तब्येत सुटायला लागली, त्याला सकाळीच म्हणलं तुझी तब्येत सुटून नको देऊ बाबा.
लय अवघड आहे.
पाय तर लय भरवले संदीपचा,
मग
पाय भरलेच नाही पाहिजे ते पायाला सिमेंट उतन.
त्याला ना त्याला लिंबू लावायचं बरं का, लिंबू लावायचं घरी जाताना
का लिंबू लावायचं? लिंबू काय होतं?
उकलणार नाही ते, सगळं सफेद निघून जाईल. सफेद दिसत नाही. हे कसं सफेद दिसतंय आता तर.
आहे का लिंबू?
मग घरी आहे पण इथं नाही.
बरं राहुल
हा इकडे.
बोल.
लोक म्हणतील रील स्टार, यूट्यूब बिट्यूब असे व्हिडिओ व्हिडिओ काढतात ना, असे कामं करतात. अजिबात लाज नाही. आपल्या घरचं काम चालू आहे, आपल्याला करणं भागच आहे. हा.
ते सगळ्यांना माहिती आहे, घरातल्या कामासाठी कोण नाही राबत, सगळेच राबतात.
हा.
बरोबर की नाही?
हम थोडी कमी पडतो आता तो इकडं टार करून होऊन जाईल.
मग कमी भर ना, जड येतो माल.
थोडं उचलू दे त्याला, लय कौतुक करते त्याचं. तू उचल रे,
त्याच नाही, मी सगळ्यांचंच कौतुक करत असते.
उचल ना.
मी भरतो. एवढी भरून देतो ती काय वल्ला माल आहे तो.
वल्ला आहे त्यामुळे इकडे डेपो जवळ घेतलाय ना आमचा विनय म्हणतो तिकडून वाहू इकडे आपण.
बाप रे बाप.
मी नाही बोललो काही. पाहिलं ना, वल्ला माल म्हणत होतो तिकडून इकडे वाहू म्हणे.
हा तिकडं बघा, तिकडून आम्ही इकडं खडी आणली, त्यांनी बरोबर सांगितलं इथं जवळ तुम्ही माल घ्या.
नाही वड ना आधी.
थोडा कमी भरा. पाय मिस्त्रीला म्हटले कमी भरा.
हो तुम्ही
मग त्यांना पण त्रास होतो ना उचलायला.
हा वाकून खोरं टाकणं.
त्यांच्या अंगावर पाठी सांडली तर आखे भरून जातील ते.
आता इकडून तिकडे ओढ ना.
आधी आहे ना हे मागचं भरून घे, ते कडक झालं तर खोरं आणावं, परत टिकाव आणावं लागेल आपल्याला.
हा वा वा.
सगळा प्लॅन यांचाच आहे.
हे भरून
तर बघा आमचं घर झाल्यानंतर, म्हणूनच तुम्हाला स्टार्टिंग पासून सगळं दाखवते मी कसं काम चालू आहे बा.
स्टार्टिंग पासून का दाखवतोय आम्ही की आजच्या पिढीला समजलं पाहिजे घर बांधणं किती सोपं आहे, किती अवघड आहे.
हो.
किती सोपं नाही, किती अवघड आहे. काय बोलतो काय कळा ना.
सध्या तो थकला ना, त्याच्यामुळं त्याची बोलती बंद झाली. <laughs> नाही का?
टोकर बरोबर जास्त.
सगळं तर मोबाईल वगैरे तर मीच सांभाळते त्यांचे.
तर मित्रांनो आता बाजू चेंज झालेली आहे. मी थकलोय पूर्ण, लय थकलो मी आता, कारण की लय दिवस लय वर्षानंतर मी काम केलं. आता विनायक भाऊची बारी आली, मग मी इथे टोकऱ्या भाऊ राहिली आहे. हा, हे आमच्या इकडे इंजिनियर साहेब असे उभा आहे.
मोकळ्या टोकऱ्या किती वाहू शकते माणूस?
हा, मग अशी इंजिनियर साहेब
टोकऱ्या.
आपण आहे ना कालवायला एक लेबर घेऊ, तू व्हायचं काम कर फक्त.
म्हणते की
माल कालवायला एक जण घ्यायचं
हा
बरोबर आहे, माल कालवले एक जण पाहिजे ना.
आणि तुम्ही फक्त टोकऱ्यात व्हायचं ना, मग एक जण जाऊ दे आधी मग त्याला घेत जाऊ.
हा मग काय,
एवढ नाही,
मग काय टोकऱ्या व्हायला राहू आपण येऊन.
एवढ नाही इकडलं
हे माल कालवायचं लय अवघड आहे बाबा,
टोकऱ्यापासून डायरेक्ट पुढचं वड सगळं
हे माल कालवायचं इतकं अवघड आहे ना मित्रांनो.
कारण की जाड आहे ना सगळं, खडी वगैरे आहे ना त्याच्यामध्ये,
खडी आहे, त्यानंतर वाळू आहे,
तिकडून वड नाही, वड डायरेक्ट,
वाशन आहे.
वाशेल आहे, लय अवघड आहे. आणि ते इकडून तिकडे व्हायचं आणि टोकऱ्यांमध्ये कळत नसतं की किती भरते किती नाही.
वड डायरेक्ट.
आणि मम्मी सणातन सणातन काम करून राहिले बरं कधीच.
कालो रे पटकन, आवर पटकन, तब्येत वाढवायची. अरे बस ना, मम्मीला एवढं उचलून काय भावा. बघ मम्मी कशी घेऊन जाते बरं का उचलून.
मम्मी अशी लगेच शॉर्टकट करते हा बघा.
हा, हळूहळू ग, नाही खड्ड्यात पडशील.
मी तर हाव तुझ्या नावाचं होय.
हा.
असे करता बघितलं.
लय जोरात काम चालू आहे.
असं असतं ते.
आणि विनायक भाऊ तर भरतोच आहे निसता. मागा जोर मला बोलत होता आणि ते
म्हटलं जरा काळे पडले म्हणून फुल कपडे घातले मी.
हा, आणि बघा मी हाफच घातले, मला कोणी विचारलंच नाही.
माहितीये का तुम्हाला?
लय अवघड आहे. आणि हा मगाशी त्याच्या हातासाठी घेऊन आला बरं का, पण माझ्या हातासाठी घेऊन नाही आला. इतका तर भामटा आहे हा.
तुझी काळजी घे ना तुझ्या शरीराची.
मग
माझ्या मी शरीराची काळजी घेणार.
हा का?
तुला नीट तोंडावरचं घाम पुसते.
पाहिलं का मग मी अशी चौक आलो तो.
चव म्हणजे जे खरं ते.
हा.
मग आता तीनदा तीनदा हात खराब होते, रुमाल रुमाल कसं काय काढू मी?
त्या दिवशी मला विचार, सकाळी आल्याला काय आणि ऋषी भाऊ काळा पडलं म्हणून घेऊन आलो हे हातात घालायचं.
ते तू किती दिवस घालणार आहे? दुसऱ्या दिवशी काय पुढच्या पुढच्या कुठं पडल.
हा, कशी बोलली बरं मम्मी.
एवढं लक्षात राहतो. 2 महिने दिसणार पाहिजे तुला. 2, 3, 4 जेवढे दिवस काम चालेल तेवढे दिवस राहणार.
आपली ती टाकी भरायची राहिली. काय माहिती, बघू ना.
बघू ना.
हा, खराब झालं तर
दोन घाल, दोन जरा दोन घालत जाय ते.
आता घेऊन भरले.
<laughs> दोन घालत जाय.
आज तर पहिला दिवस आहे.
हा, आणि इंजिनियर साहेब ऐक ना मम्मी, का ग इंजिनियर साहेब काय म्हणे, हे सरकत आणि पडत म्हणे, आणि त्याच्या टायमाला बरोबर म्हणते नाही का हळू थोडी थोडीच बर.
म्हणजे आता खूप वर्ष झाले त्यांनी काम केले होते. तू बोल नाही तर मी बोलू दे, चल.
बाबू इथं पाठी लागली काय नाही भाऊ. लय अवघड आहे, सिमेंट लगेच ढवळ होतं माणूस माहिती आहे का.
टाक अजून.
अगं बस ना बाई, एवढं उचललं ना तू. एक मम्मीचं आहे ना लय अवघड आहे बाबा, नुसतं टाक अजून टाक अजून, नंतर नाही आजारी पडली ना मग खरं नाही.
खरं सांगू का, जे जे तुम्हाला खरं सांगू का, इकडे फिर माझ्याकडं विनूला येतच नाहीये.
हा हा, मी
संदीपने जे केलं ना ते विनूने नाही केलं.
पण विनूने अरे काय झालं माहिती आहे का विनू, तू मम्मीचे कपडे भरले ना म्हणून मम्मी तुला अशी बोलली.
<laughs>
<laughs> कळलं का तुला? मग
हा मग तूच माझे कपडे भरवले बघ.
हे बघ
आज शांत बसते का आखावा लागेल.
विनूचं लय अवघड आहे. विनूचं चिडका वका
बाबा
नाही नाही, चिडका नाही
इकडे बघ.
चिडका तर तुझी जास्त.
तो
मग चिडका कोण आहे?
हो, इकडून वाढा विनोद सर.
संदीप.
विनू विनू
ऋषी सर, ऋषी सर इकडून ओढतो.
वर पटकन.
मग वडला आपण तसं पाठीमागं कालूच नको, फवड फक्त.
हा, एवढी एवढीस वाढायला तुला एवढा त्रास होतो. ते ना कडक झाले ना म्हणून असं राहिलं बरं का.
पाणी घेते.
पाण्याची नाही गरज.
पाणी पण टाकलेलं आहे.
पाणी पण आहे. हा बर, कमॉन.
आता सोपं पडलं बारा.
असा भरायचा चालवायचं नाही जास्त.
माल जास्त असल्यावर.
तो फक्त इकडून वाढला का डायरेक्ट भरून दे.
म्हणून सांगतो जरा, माणसाचं ऐकत असेल.
नाही, तू ऐकत जाय, तू ऐकत जाय. मग जर म्हणतो ना असं भर तसं भर, आता भर.
बरोबर झालं पण मला.
मग माल बरोबर झाला बाई. तवर जाऊन तिकडं मी हे घेऊ का मग दुसरा डेपो घेऊ का?
एवढं त्याच्यात बसून जाणार आहे.
तिथं विटा टाक ना.
नाही नाही, थोड्या वेळाने.
विटा टाक ना तिथं तवर.
हा, विटा टाकायचं ना.
तिथल्या तिथं गोळा करायचे फक्त आपल्याला.
तिथल्या तिथं गोळा करायचे.
त्याच गोळा करायचे सगळ्या.
राहिला ना तिथं.
बरं बरं, चाललो मी, जाऊ का?
जाऊ शकतो.
चल, मी चाललो मग मी तिकडे. आता मला आहे ना त्या साईडला काम लावले, इटा टाकून द्यायचे. काय असेल काय असेल ते हजेरी असं हो.
हे आमचे आहे ना, आमचे ऋषी दादा आहे बरं का.
हजेरी देऊन टाक, काय असेल संध्याकाळी हा? नाही.
हजेरी हजेरी मालकाला विचार.
<laughs> इकडे मालक आहे का?
पैसे मालका काय आपल्याकडे?
मालकच कोमात गेला आता.
मी आज हे आणलं होतं, माहिती आहे का तुम्हाला? तुम्हाला मी त्या दिवशी विचारलं ना, तुम्ही काय खाता व्हेज काय काय म्हणता त्याला?
नॉनव्हेज.
नाही तर सुकट आणली होती, तर घरी चालले का जेवायला? इथं जेवण करून जा आता.
अगं ते खाते नाही असं बाहेरचं नाही खाते ते. हा, त्यांना भीती वाटते बाहेरचं खाल्लो लय अवघड आहे बाबा.
असं काही नाही, त्यांनी पहिल्याच दिवशी भेळ आणली होती आम्हाला.
हा.
मग ऋषी दादा.
नाही नाही, मी चाललो तिथे इटा व्हायला.
ऋषी दादा
टाकला काय तू? मम्मी एवढं माल भरून टाकला बघ.
नाही, त्यांनी सांगितलं ना, माल कालवाला एक माणूस.
आता मित्रांनो मी भरून अशाच प्रकारे इकडचा डेपो घेऊन हे भरून झाल्यानंतर आता आम्ही चाललोय त्या पलीकड साईडला. हे बघा, हे पूर्ण भरून घेतलंय आम्ही आता.
त्या लाईनला बरोबर आहे तो कोपरा.
इकडं तुम्ही चाललोय तिकडे डेपो घ्यायला. इकडचं पण काम बाकी आहे, तिकडचं पण काम बाकी आहे. या असं एवढं भरून ठेवले पाय बघा, अतिशय सुंदर असे पाय झालेले आहे. इकडं अजून एक डेपो घ्यायचं आहे, इथलं मधलं राहिले ते करून टाकतो आता. तर बघा मित्रांनो, मम्मी कशी पाणी मारू राहिली आहे. आत्ताच पाणी आले. मम्मी, पाणी कधी आलं ग?
आत्ताच आलं 10-15.
तिकडे मारणार नीट, तिकडे माल नको भिजू. ते बघा इथं.
बाहेर गेले होते.
हा, आम्ही आहे ना जेवण करून थोडं बाहेर चक्कर मारायला गेलो. मम्मी नळी बिळी घेऊन आली तिकडून सगळं. हे बघा.
पण पाणी मारलं.
हे असं झालं बरं का आता एकदम व्यवस्थित. मम्मी, माझ्या हाताला लय मोठा फोड आला.
पुढं आलाच का?
हा, हे बघा.
म्हटलं होतं तुला.
एवढा मोठा फोड आला. जाऊ दे आता बाई, बडे बडे देशों में छोटी छोटी गलती होतीच रहती है.
हा.
बडे बडे देशों में छोटी छोटी काय लागन बिगन होतीच रहती है.
कसं राहतं, जजमेंट
ताईंनी सांगितलं जावा पाहिलं मी.
हा.
जजमेंट घ्यावं लागतं ना कामाचं, त्याच्यामुळं म्हणून आम्ही पाणी मारतो, काम करतो.
हा. अरे वा.
असं.
तिकडं नको मारू सिमेंट, तिथं अक्क भरून जाईन.
अख्खं भरून जाईल.
मम्मी, हा बघ कसा थकला, आताच थकून गेला.
मग कामाची सवय नव्हती ना एवढी.
हा, पुन्हा एवढं लवकर थकणं काही योग्य वाटतं गेला, सांग बरं. हा.
विनू, उठ जरा.
अजून ना मित्रांनो, आता तिकडची जी वाळू आहे ना ती आम्हाला इकडे घ्यायची आणि ते खडे पण इकडे घ्यायचे.
त्याला सांगितलं उठ करून, तो उठत नाही. त्याला वल्ल करू का?
हा, करून टाक मम्मी.
नको मम्मी.